आला का केशव?
आता इकडे कोणी तरी हे टाकून दिलं, जाऊ दे. मरू दे.
बापरे, केशवने किराणा करून आणलाय आता. एवढी जड पिशवी.
फोटो वाजव.
अर्णव भैया, तुम्ही पण गेले होते का? काय काय आणलंय बेटा?
सर्व आम्ही आम्ही स- उचललं सर्व, आम्ही भाऊला आता दिलं.
<laughs> हे पहा आता इकडं केशवने.
म्हणजे किती भारी पाहिलं का प्रीती?
काय
कुठला फेवरेट?
केशव, कोणी धरलं इथपर्यंत दुकानापासून? खरंच सांग, एवढी पिशवी.
दुकान दुकाना इथून तर दुकानापर्यंत मी झाली आणि इथून तर तिथं इथं आली.
येताना? येताना बाप काय भारी थकला ना.
आईला जास्त करतो का?
म्हणजे अर्णव भैयाने धरली ती. हा.
नाही नाही, तो काय म्हणतो, खाली पिशवी मी धरली ना, त्याचं वजन नाही धरणार का तू?
हे पहा, केशवने काय किराणा आणलाय आता. इकडं काय बनवायचे आपल्याला? का रे केशव?
बनवायची, त्यासाठी सामान आणलंय.
काय काय आणलंय तू?
हे एक सॉस, तीन सॉसचे पॅकेट आणले.
एक सॉस, दोन सॉस, तीन सॉस.
बरं ठीक आहे, जे ते काढ आता, जे सापडतं ते.
तीन सॉसचे पॅकेट आहे.
थांब.
उलटे आहेत ते बी, उलटे आहेत ते पण.
काय शूट घ्यायला सांगणार मी तुला?
तीन मंचुरियनचे मसाल्याचं पॅकेट आहे.
व हं.
हे तीन पॅकेट मैदाचं आहे.
म्हणजे
दोन दो- तीन पॅकेट मैद्याचं आहे.
तीन आहेत बेटा.
म्हणजे दीड किलो मैदा ए कॉर्नफ्लॉवर.
आणि कॉर्नफ्लॉवर.
बरं बरं, व्हेरी गुड.
कॉर्नफ्लॉवर.
आणि आमची माऊ उठलेली.
माऊ आता उठलेली पा आणि आता आली मला ती गुड मॉर्निंग करायला इकडं.
अरे बेटा, ही माझी मोठी बहीण पत्तागोबी चिरताना. आ- आजची मंचुरियन तर खूप भारी लागणार हिची आजची पत्तागोबी म्हटल्यावर.
चला, आप तुला राग
म्हणजे
राग म्हणून natural देते मी तुझी राग.
Good morning, good morning,
तिला रा
काय नॅचरल देत होती म्हणून.
good morning.
माऊ तिला रागत येणार आहे बेटा, तू चावलं नाही, तिला चावावं लागतं तेव्हा तिला चांगलं वाटतं.
नाही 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 नको, नाही ग, तू छोटी नाही आता.
नाही, एकदा एकदा खूप दिवस झाले ना तू.
एवढे मोठे कंपे दिसतात तेव्हाच घाबरून जातो माणूस.
ए, मला पण काही करायला दे ना, माझं खूप मन होतं.
नको, मी करते.
तुला टेस्टिंगला देऊ ना आम्ही.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आम्ही मस्तपैकी मंचुरियन बनवणार आहे. भाऊ पण आलेला आहे इकडे, ननंदबाई पण आहेत, ननंदबाईची मदत होते आणि त्याच्यासाठी ना ते कापायला त्यालाच खूप जास्त वेळ लागतो, मग त्या कापून देत आहे पत्ता कोबी. आणि इकडं मी बाकीचा स्वयंपाक करून घेते आता. आणि मंचुरियनची रेसिपी आधी शेअर केली आहे, पण थोडक्यात मी तुम्हाला दाखवेल तरी पण. तर जरा मग व्हिडिओ नाही सांगितलं ना मोबाईलवर.
पूर्ण पत्र.
तर आता मस्त कोबीची भाजी करते.
मग उद्या पाठवतो तिला, आज राहू देतो.
आज पिक्चर पाहायला जायचं म्हणा आम्हाला.
पिक्चर बघायला जायचं म्हणा आम्हाला. बिल्डिंग मध्ये जायचं.
हां.
अशी चढ ना आता बाई फोनवरून तो वकील लावून ठेवलेला होता ना,
माझं
हा हे बी तसेच करतात,
मग येणं नाही होतं ना. मी टी सी एल सी काढीसन दांड देतो ना, मग काही काय डायरेक्ट या भाषेत.
तसेच करता हो बाई तुमचे भाऊ.
तू
मी त्याच्यामुळे म्हणते मी चोरखेड्याला बाजारला गेले राह.
अय आतू ऐकले का मामा? ऐकले का? उद्या जाते का मग?
आणि पुरा कपडा जिथला प्रेस करी गई ती तिथला मोठा कपडाच ना ढीक पडेल म्हणे.
मी नंबर देते म्हणा प्रेसवाल्याचा, तो घरी येऊन घेऊन जाईल म्हणा.
आणि मला टेन्शन ते आले नाही
हा चालू
तसंच होऊन जातं.
नाही, दोन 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 करून घेईल ना बरोबर.
बघ आमचा एवढा मोठा ढीर तयार झालाय आता.
आपलं चालू झालं का?
मी काय म्हणते, हप्त्या हप्त्याने म्हणता.
ताईंचं चालू आहे काम, पत्ताकोबी कापताय, तर भाजी टाकली आहे, कणिक मळून झाली आहे आणि आमचा गॅस संपलाय. <laughs>
विकीला बोलू. डायलॉग आहे ना, बडी बहीण कॅमेरे में आती नहीं बोलते नहीं बोलो त्याला इकडे.
अय विकी, विकी,
अ विकी इकडे.
आता नाश्ता वगैरे सगळं राहिलंय आणि आमचा गॅस संपून गेलाय.
तुला माहिती का तो तो कोणता माहिती काय ते पण दाखवलेलं.
पाहुणे मंडळी
हा.
तेच बघून झालं का मम्मी पिशव्या कापते. तर आता ही पत्ताकोबी घेतली आपण आणि तिच्यात मैदा टाकून घेते. असं एक मोठी वाटी भरून येईल इतकं कॉर्नफ्लॉवर टाकते. चवीनुसार मीठ, चटणी टाकली.
एक मिनिट थांब.
आता याच्यात सगळं टाकून झालंय आपलं आणि भिजून घ्यायचं आहे आता. फक्त पत्ताकोबी, मैदा, कॉर्नफ्लॉवर, चटणी आणि मीठ एवढं टाकलेलं आहे आणि हे पीठ आपण छान भिजून घ्यायचं. आता दोन सेक्शन करणार आहे मी, कारण परातीमध्ये एवढं ते मानणार नाही म्हणून. तर हे मुलांसाठी थोडं फिकं राहील आणि त्याच्यामध्ये मग शिमला मिरची परत चटणी जास्तीची असं टाकेल मग ते मोठ्या. मळून झालं आहे आपलं छान आणि तेल पण ठेवलं आहे इकडं कढईमध्ये. तर जास्त क्वांटिटीमध्ये मंचुरियन आपल्याला करायचे आहेत ना, त्याच्यामुळे मी मोठी कढई ठेवलेली आहे, कारण मग छोट्या कढईमध्ये भरपूर वेळ लागून जाईल म्हटलं त्याच्यासाठी. आणि हे पण आहेत आणखीन. आणि इकडं हे पहा, हे पण अजून एवढ्या परातीमध्ये मावलं नसतं ना, तर त्याच्यासाठी हे नंतर मी मळून घेणार आहे सेम पद्धतीने, पण ते तिखट राहील मोठ्यांसाठी, हे मुलांसाठी थोडंसं फिकं आहे. आता हे तळून घेते. काही नाही, आपल्याला असं एकदम साधं असं नुसतं उचलायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
गोल करायच्या भानगडीत नको पडू.
गोल करायच्या भांडळीत नाही पडायचं, कारण आहे ना कुरकुरीत नाही येत मग ते. आपण जास्त गोल जर केले ना, हे असे मस्तपैकी असे असे टा टाकले ना तर ते असे थोडे ओबडधोबड असतात ना, ते छान कुरकुरीत लागतात.
मंचुरियन आहे ना विकीला पण खूप आवडतात, माझ्या भाच्याला पण खूप आवडतात, अर्णव यांना, माझ्या नंदेला पण आवडतात, सासूबाईंना पण खूप आवडतात आणि केशव कृष्णा यांना तर आवडतातच. तर चला मग आज आहे ना सगळ्यांचा फेवरेट मेनू आहे मंचुरियन. ताई आज घाई करत होत्या निघायची आणि म्हटलं नाही तुमचं फेवरेट मेनू बाकी राहून गेलेलं आहे, मंचुरियन खाऊ घातल्याशिवाय कसं काय जाऊ देऊ बा. मग आता आम्ही बनवतोय. परत विकी पण घाई करतोय जाण्यासाठी, म्हटलं चला. आणि वरण भात वगैरे असं तर झालंय म्हटलं सगळं आपलं पाहुणचार जे असेल ते स्वीट वगैरे सगळं, मग हे थोडंसं चेंज म्हणून आता हे सगळे टाकून घेते मी कढईमध्ये आणि थोडं कमी गॅस करून फुल गॅस करून असं थोडं मस्त क्रिस्पी होईल असं तळून घेणार आहे. आज उपवास पण आहे आणखीन मम्मींचा, तर त्यांच्यासाठी भगर वगैरे बनवायची एकादशी ना आज. आणि बाकीचा स्वयंपाक मंचुरियनवर पोट नाही भरणार. तर हे पहा इकडं ही कोबीची भाजी केली आहे आणि इथं कणिक पण मळली.
डोनाल्ड मामा, डोनाल्ड ट्रम्प इलेक्शन जिंकला वन वोटने.
बरं बरं.
चला मग हे सगळे टाकून घेते आणि मग तळल्यावर दाखवते तुम्हाला. चलो छान असे तळून झालेले आहेत सगळे मंचुरियन बघा. आता काढून घेऊ आपण ताटात. हे पाचशे आणि एकदम कुरकुरीत येते.
आणखीन तर गरमच येते, थंड झाल्यावर कुरकुरीत.
हम्म. अजून आहे ना ते गरम आहेत म्हणून मला पूर्ण दाखवता येत नाही तुम्हाला व्यवस्थित. थंड झाल्यावर मी तुम्हाला अजून दाखवते. आता एवढे सगळे तळून घ्यायचे आणि मला साधारण दोन तास तरी लागून जातील. हे आहेत हे आहेत. तर चला मग आता एवढे करून घेते. आणि कोरडे कोरडे मुलांना खूप आवडतात हे असे तळलेले, आता त्यांना सगळ्यांना देऊन घेते मी. तर भेटूया मग, चला
बाय.
बाय.
प्रीती बघा किती डेडिकेशन काम करते. पाय दुखायला लागले तर मग वर मांडी घालून बसून गेली ते गॅस ओट्यावर.
अहो अजून एवढे तळायचे आहेत ते ना थोडं मंद आचेवर वगैरे तळायला लागतात ना. आणि पा असे असे बनतात मग ते छान असं असं मस्त कुरकुरीत छान असं होतं. तरी तेवढ्यासाठी ना मी मोठी कढई ठेवली आहे, म्हणजे कसं तेवढा गॅस वाचेल आणि हे होईल, म्हटलं पटापट होतील. तेल जास्त लागेल पण मग लवकर होईल, तेवढा वेळ वाचेल. अशा वेळेला ना असं मोठा चुला आणि ते शेगडी राहत नाही का, तसं पाहिजे असं वाटतं. म्हणजे ना हलवायासारखं पटापट केलं की झालं. काय
ते बी घेऊन गेलो मग.
ते पण घेऊन घे ना. त्यांना आता कोरडे घेऊन जागे शो खायला. वरती देऊन या तुला, आईला,
दाखव मला तुझ्या ताटात काय काय आहे. वाव,
अर्णव भैयाला.
इकडे चव आहे.
अर्णवाईची प्लेट दे त्याला, घेऊन टाक एक प्लेट तो. चल, तू चिरलेल्या भाजी जेव.
कोणचा?
कसे झाले मंचुरियन?
एकदम.
चिरलेली भाजी
अरे नाही, तुझा उपवास.
उपासाला चालतं ना मम्मी.
हम्म.
उद्या मला नुसते असे तळेल.
थोडस पीठ काढून.
काय कोणता पेरू होतो?
हा तोडू का म्हटलं?
मोठा आहे का?
हा मोठा आहे चांगला.
हा थांब, पाहू दे मला. हा तोड,
हा ठीक आहे.
दाखव केवढा आहे.
एवढा
अरे वा, छान. आपलेच ना मस्त पिक्चर बघू नवीन टॉकीज पिक्चर उदार का
नाही, उदार राहिला, उदार उदार सोनू राहील ना तेव्हा चालेल.
पिक्चर मग कोणता बी सीन येऊन जातो वगैरे का का.
हा मी जसे मागे बसा टाकलो. हा ना चालेल.
आता?
आठ्या बिरायचे ना मराठी तरी तेच असतात.
हा बुलबुलया लागलेला आहे म्हणे.
हम्म खूप रो ते त्याला नाही, सूर्यवंशीला नाही, कोणता आहे तो?
सिंगम थ्री.
सिंगम थ्री
हा, त्याला रोस्ट करतायत.
बोर आहे तो पिक्चर.
रोज करताय.
खूप रोस्टिंग चालू आहे म्हणे.
हा का?
रोज म्हणजे काय? रोज म्हणजे काय?
का बरं, काय आहे त्याच्यात?
हम्म म्हणजे सगळेजण नावं ठेवतात त्याला.
बोर आहे बाबा ना. मग आता तेच होत आहे त्यांना.
हम्म हम्म पण गोलमाल अगेन छान झाला.
हम्म
गोलमाल थ्री ना?
हम्म अगेन अगेन.
गोलमाल अगेन पुन्हा आला का म्हणजे आता?
नाही का? पण
नाही का तोच.
तोच ना मागचा, तो छान झाला होता.
दुसरा आहे.
आम्ही किती बघितला, किती वेळ बघितलाय का मम्मा आपण?
हे तर पोरांचं पुरं पाठ होऊन गेलं.
हा तर लावतो आणि हे जोर जोरात हसतो.
कशी आहात मंचुरियन?
मस्त बरं का.
हा
आणि शेती होती त्याची.
केशव भैया, कसे Manchurian? Best Manchurian ever.
एकदम.
Third class हे बेस्ट मंचुरियन एव्हर. बेस्ट आहे हा. यांच्याशी चांगलं काहीच नाही. बेस्ट आहे. Thank you मामी.
अद्रक लसूण आणि आपली हिरवी मिरची असते ना तिखट, ती टाकलेली आहे. त्याच्यानंतर ही शिमला मिरची टाकून घेते मी. मंचुरियनसाठीची फोडणी तयार करून घ्यायची आपल्याला. आणि यांना जास्त शिजू नाही द्यायचं, थोडंसं कच्चं सड राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर हे कांदे पण टाकून घेतले, लांब कापून घेतलेले आहे शिमला मिरची आणि कांदे. मसाला कुठे गेला? मंचुरियन मसाला घेतला आहे मी चिंग्सचा, दोन पॅकेट घेतलेले ते इकडे काढून घेतले. आणि त्याच्यात आहे ना पाणी टाकून आपण असं थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे त्याला. हे पहा मी घेतले सोया सॉस आणि टोमॅटो सॉस, ते टाकून घेते थोडं थोडं.
घेऊन जाते का माझ्या पाहुण्याला टेस्टला?
हम्म.
घेऊन जाय ना, घेऊन तर जाय.
नादच नाही कधीच.
बाई, छान ग्रेव्ही तयार झालेली आहे मस्त.
म्हातारा माणसाला आवडत नाही बरं का.
आणि <laughs> आता हे मंचुरियन आहेत ना, याच्यात आपल्याला मस्त परतून घ्यायचे. असं म्हणता का माझ्या भावाला? गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण मग ते मंचुरियन आहे ना नरम नको पडायला, क्रिस्पी तसेच लागतात मग ते छान. सगळे मिक्स करून घेते छान आणि मग सगळ्यांना वाढते. असे ग्रेव्हीमधले असे दिसत आहेत पा मंचुरियन.
ड्रायव्हर
करा ट्राय करून बघा कशी झाली रेसिपी ते सांगा मला कमेंट करून.
ताई, खाल्लं का तू एखादं? केलं का टेस्ट?
हो. चला.
जेराल्ड ने तब मेगन को बताया कि एना का असली नाम जेन था और उस वीडियो टेप में जेम्स किसी और के साथ नहीं बल्कि अपनी बेटी जेन के साथ ही खेल रहा था।
विकी, चांगले का?
मस्त आहे.
जेन की असली मदर और अपनी बीवी को भी जेम्स ने ही मार डाला था।
केशव, खाल्ले का रे?
जब जेम्स ने मेंटल असाइलम में सुसाइड की थी तो जेन सिर्फ तीन साल की थी,
ताई आणि अहो
मला नको सांगू.
इसलिए जेन को ऑर्फनेज में डाल दिया गया था, जहां से मेगन और स्टीव ने उसे अडॉप्ट कर लिया और उसको एना नाम दे दिया।
ताई आता निघायच्या तयारीमध्ये आहेत. तयारी झालेली आहे ताईंची. पिक्चर पाहायचा बाकी राहिला, नेक्स्ट टाइम.
जेराल्ड ने मेगन को ये बताया पिछली शाम
उदार गाडी बी घ्यायची.
विकीकडून का
डॉक्टर रीटा का भी मर्डर हो गया था, जिसे सुनकर मेगन के होश उड़ गए।
तुझ्याकडून पार्टी घ्यायची वर ताईंना.
माझी पण बाकी बरं का मग पार्टी.
जेराल्ड ने बताया कि जब उनकी केस फाइल में उसे मेगन का
दिवा आणि उदबत्ती ते लावलेलं आहे.
एक मिनिट, रांगोळ्या बी मस्त.
तीनच काढले.
ताई, अशा वा पूर्व पश्चिम अशा कस काय दक्षिण उत्तर होऊन राहिलंय.
अरे हा, बरोबर आहे.
ते उचल ना मंचुरियन, मला येऊ दे.
तरी हळद पहिले लावलं.
राहू दे.
मग ब्लू बॅग आणली का?
आणली दादा. यशस्वी व्हा. कशामध्ये? कशामध्ये?
तुमचे लवकर वन मिलियन सबस्क्रायबर्स होऊन जा.
बस
हे ऐकायचं असं आहे का? ते मला नाही समजत.
बस झालं बरं का आता.
हा.
हो प्रीती, बस झालं म्हटलं आता. आता काही नाही.
भाऊ, आपला एक तुळशीचा रांगोळीचा.
केशव, ती प्लेट उचल तुझी.
मंचुरियन वगैरे झाले, सगळ्यांचे खाऊन झाले. त्याच्यानंतर ताई गेल्या आहेत त्यांच्या घरी जाण्यासाठी निघाल्या. आणि त्याच्यानंतर मी आता इकडं मम्मी पप्पांचा उपवास आहे म्हणून ही भगर केली आहे मस्त. आणि भगरमध्ये टाकण्यासाठी हे शेंगदाणे भाजून घेते आणि त्याच्यानंतर हा सगळा पसारा मला आवरून वगैरे सगळं एकदम. तर आता ही भगर करते आणि मग सगळं किचन आवरायला घेते मी.
हाय मम्मी,
सगळे सगळेच कंटाळा करत जा तुम्ही माझा.
तुझा वारा नाही करत आम्ही. बापरे, एवढी मोठी भांडणे रे भाऊ. बघा गाईस, माझी मम्मी माझ्यावर रुसलेली गाईस.
रोड आहे ना, आतमध्ये नाही आता सरळ. मग सरळ आत या, एक कमान सरळ लास्टला आहे तो. तुला मंदिराचं काम दिसेल ना बघा चालू.
तर झालंय आपलं सगळं आवरून आता, पण आता पार्लरमध्ये क्लायंट पण आलेलं आहे, तेवढं मी करते. किचन ओटा वगैरे पुसला छान सगळा आणि भांडे पण धुवून झाले मस्त. आणि त्यांच्या ऑफिसमधले त्यांचे मित्र पण आले होते, त्यांना बघण्यासाठी चहा वगैरे ठेवला. आता पार्लरमध्ये जाते.
ए बाई ना बाई, असंच केलं तर मला पुरं गरम गरम चिपकावून दिलं ताई, रातभर झोपली नाही असं मी.
हो का?
हा बाई, चटका लावून.
लागत नाही ना आता?
नाही, पहिले लग्नात केलं ना दिल्लीला, दिल्लीला तसा चटका लावून दिला, पुरं फफुले होऊन गेले ते साईडला.
हां हां, दिल्लीला केलं असेल. बाबुले
कोणत्या साईडचे तुम्ही?
दि दिल्लीचे त्या.
आम्ही दिल्ली इतके गरम गरम लावून दिलता ना, पुरं रातभर.
अच्छा.
मम्मी म्हणते असं कसं कोणी केलं? माझी मम्मी तिला जमत नाही असं, बिचारी पहिलेदार केलंय तिनं. कोणी शिकता ना बाया त्याच्यामुळे.
हम्म, शिकावं असं.
हम्म, तर तिला मला आज भेटल. तुम्ही किती मस्त करताय, तसं नाही केलं तर.
हां, नाही का? तेव्हाच केलंय का?
हा बस, तेव्हाच मला नाही काहीच, मला घराच्या बाहेर निघून नाही दिलं त्यांनी.
नंतर इकडं काय जायलाच मिळालं नसेल सासूच्या घरी. नाही का?
म्हणजे आता नवीन आयुष्याची सुरुवात आहे. तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
ते सगळे हेच म्हणते बेटा, ते म्हणलं बेटा पुढचं समजून घ्या, आता सुरुवात ते झालं लग्नाची, आता सुरुवात कर.
मागचं हां विसरून जा, एक जुनं स्वप्न आहे बुवा असं समजून विसरून जा. काय करता मग आता?
याद बी करून भेटून नाही जाणार ताई तुम्हाला.
हां, भेटून नाही जाणार.
मग एक मायची.
शेवट आता या ताईंच्या बोलण्यावरून तुम्हाला थोडंसं लक्षात आलंच असेल की त्यांनी खूप त्रास सहन केला आहे त्यांच्या सासरी. तर कसं आहे ना, काही सासरी असंच असतं, पण आहे ना त्यांना म्हणजे सून म्हणजे ते काय समजतात त्यांनाच माहिती. मुलगी त्यांना खूप प्रिय असते आणि सुनेला ते असंच समजतात. तर ह्या ताईंनी आता खूप सहन केलं आणि त्याच्यानंतर मग आता त्या आहेत ना, शेवटी त्यांनी ते घर सोडलं. आणि याच नाही, अशा पार्लरमध्ये बऱ्याच येणाऱ्या असं ताई असतात ना, त्या माझ्याजवळ मनमोकळं करत असतात, बोलत असतात, सांगत असतात. तर असं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.